श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू इत्यादी राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मुचंडी येथील श्री दरिदेवाची यात्रा ही दिनांक 13 एप्रिल ते 19 एप्रिल 2025 या कालावधीत भरविण्यात येणार असून यात्रेची संपूर्ण तयारी झाल्याची माहिती यात्रा महोत्सव समितीचे कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी यांनी दिली. श्री दरिदेवाचे मंदिर हे कर्नाटक राज्यातील कनमडी, तालुका तिकोटा, जिल्हा विजापूर येथील कनमडी व मुचंडी या सीमेवरील दरीत आहे. हे एक नवसाला पावणारे आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. यावर्षी श्री दरिदेवाची यात्रा हा रविवार दिनांक 13 एप्रिल ते शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025 पर्यंतच भरवण्यात येणार आहे. रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी श्री जक्कम्मा देवी मंदिरापासून श्री दरिदेवाच्या घोड्याची व पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात येऊन ती श्री दरिदेव डोंगराच्या देवस्थानात नेण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक 18 रोजी श्री दरिदेवास व श्री जक्कम्मा देवीस पुरणपोळीचा महानैवेद्य दाखविण्यात येणार असून याच दिवशी रात्री 3 वाजल्यापासून श्री दरिदेवाची पालखी व छबिना फेरी निघून मोठा महोत्सव होणार आहे. शुक्रवारी रात्री 8 वाजता श्री दरिदेव नाट्यसंघ कणमडी यांच्या वतीने श्री दरिदेव चरित्र पौराणिक नाटक सादर करण्यात येणार आहे. या यात्रेची संपूर्ण तयारी व नियोजन झाले असून ज्या व्यावसायिकांना व्यवसायासाठी जागा पाहिजे आहे त्या व्यापाऱ्यांनी रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी यात्रा कमिटीशी संपर्क साधावा. यात्रेत ज्या दुकानदारांची आहाराची दुकाने आहेत त्यांनी काचेच्या कपाटामध्ये आहार पदार्थ ठेवूनच त्याची विक्री करावी. फळ फळाव व्यापाऱ्यांनी ताजी फळे ठेवून त्यांची विक्री करावी. पोटॅशियम परमॅंगनेट व क्लोरीन पाण्यात टाकूनच पाणी पिण्यास वापरावे. यात्रेकरूंनी व दुकानदारांनी सार्वजनिक हिताच्या दृष्टीने सावधगिरी बाळगावी. पिण्याचे पाणी हे जपून वापरावे. पाण्याची नासधूस करू नये. यात्रेकरूंना काही अडचणी वाटत असतील तर त्यांनी यात्रा कमिटीशी संपर्क साधावा आणि कमिटी ऑफिसमध्ये येऊन आपल्या अडचणींची नोंद करावी. यात्रेत दारू व शिंदी विक्रीस आणि पिण्यास सक्त मनाई केलेली आहे. तसेच यात्रेत मलेरिया व कॉलराग्रस्त रोगी यांना प्रवेश देण्यात येणार नाही याची यात्रेकरूंनी दक्षता घ्यावी.
या यात्रेकरिता येणाऱ्या यात्रेकरूंसाठी यात्रा महोत्सव समितीच्या वतीने पिण्याचे पाणी, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालये, देवदर्शन चांगल्या प्रकारे घेता यावे यासाठी दर्शन रांगा व यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. या यात्रेचे संपूर्ण नियोजन व तयारी झालेली असून यात्रेकरिता येणाऱ्या यात्रेकरूंची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी यात्रा महोत्सव समिती तत्पर झालेली दिसून येत आहे. या यात्रेकरिता महाराष्ट्र व कर्नाटक राज्य परिवहन विभागाकडून जादा गाड्या सोडण्यात येणार असून या यात्रेला भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रेतील आनंद द्विगुणित करावा असे आवाहन श्री दरिदेव यात्रा महोत्सव समितीचे कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी, कार्याध्यक्ष श्री मल्लाप्पा तुंगल, उपाध्यक्ष श्री बसगोंडा पाटील, श्री भीमराय कोंडी, श्री विवेकानंद बिरादार, श्री बसगोंडा पाटील, श्री सदाशिव कोळी, श्री शिवानंद बिरादार, श्री बसवराज पुजारी, श्री काडाप्पा गौडा बिरादार, श्री महांतेश कवळे, श्री हनुमंत पुजारी, श्री बाबूगौडा पुजारी, श्री विठ्ठल करवडे, श्री अण्णाप्पा पुजारी इत्यादींनी केलेले आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.